नमस्कार सर्वांना, महाशिवरात्री निमित्त हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. मी सुरुवातीला पहिलं चॅनल सुरू केलं होतं शैक्षणिक. या चॅनलला आपण भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व प्रेक्षक वर्गांचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद आहे. आज मी महाशिवरात्री निमित्त नवीन चॅनल सुरू करत आहे आणि ते म्हणजेच गीतांजली म्युझिक. तर या चॅनलमध्ये आपल्याला नवनवीन व्हिडिओज हार्मोनियम विषयी मिळतील. मी पण एवढा काही परफेक्ट नाही आहे हार्मोनियम वाजवण्यामध्ये, मी पण शिकतोय, तुम्ही पण शिका अशी माझी इच्छा आहे. मग शिकण्यामध्ये आलेल्या अडचणी, येणाऱ्या अडचणी आपण प्रेक्षक वर्गाने आपण मिळून सर्वजण सोडत बसूया आणि हार्मोनियम ही कला आपल्याला जी भारतीयांना मिळाली आहे भारतीय संगीतामध्ये, आपण ती कला शिकूया. तसं पाहिलं तर हार्मोनियम हा फ्रान्समधून आपल्या भारतात आलेला आहे. याचे जनक अलेक्झांडर बेडेनर अशा प्रकारचे एक शास्त्रज्ञ आहेत आणि ती कला आपण आपल्या भारतानं स्वीकारलेली आहे. आणि इथून पुढं आपल्याला या चॅनलवरती फक्त आणि फक्त हार्मोनियमच्या धून, गाण्याच्या धून, इतर संगीत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि प्रेक्षक वर्गाने भरपूर अशा प्रकारचा प्रतिसाद द्यावा हीच नम्र विनंती. आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचंय. मी एकदम परफेक्ट नाही आहे, हुकचूक असेल यूट्यूबला कमेंट करून सांगावी. धन्यवाद. शिवरात्रीच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.